माजी नगरसेवक अमोल जाधव आणि माजी नगरसेविका संगीता जाधव यांच्या पाठपुराव्यातून तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिंदे गटाच्या सर्व माजी लोकप्रतिनिधींना प्रभागाच्या विकासासाठी 2 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 31 मधील विविध विकास कामांचा शुभारंभ सह्याद्री व्यायामशाळा, राणेनगर चौफुली, राणेनगर येथे करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, माजी नगरसेवक अमोल जाधव, माजी नगरसेविका संगीता जाधव, विद्युत विभाग अधिकारी बबन गीते, युवा सेनेचे पदाधिकारी अमय जाधव, तसेच दीर्घायुष्य ज्येष्ठ नागरिक संघटना राणेनगर आप्पा बाविस्कर, अरविंद अत्तरदे, सुभाष पाटील, रमेश जगताप, वैशाली पानसरे, यमुना टेक, यमुना अवकाळे, लता सोनार, काशीनाथ एंडे, बाळासाहेब काळे, प्रथमेश विभुते, शैलेश कारले, अमोल वराडे, अमय जाधव, सागर चव्हाण आदीसह परिसरातील नागरिक महिलांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुदळ मारून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आयोजकांच्या वतीने मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. या विविध विकास कामांना तसेच माजी नगरसेवक अमोल जाधव आणि माजी नगरसेविका संगीता जाधव यांच्या कार्याचे कौतुक करीत शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
प्रोसिडिंग जर बघितलं की आपला नगरसेवक सभागृहात जाऊन काय करतो, बोलतो का, तुमचे प्रश्न मांडतो का, हे सुद्धा मगाशी विद्युत साहेब बोलत ते खरं होतं. आपण भावनेच्या भरात कोणालाही निवडून देतो, पण आपण निवडून दिलेला जो लोकप्रतिनिधी आहे हा तुमची आमची बाजू सभागृहात मांडतो का, तो बोलता आहे का, त्याचा सभागृहातील अधिकारी ऐकतात का? आता गीते साहेब सांगत होते, यांना चांगलं माहिती आहे. सोपं असतं काम करणं गीते साहेब? काम करून घेणं सोपं आहे का? अजिबात नाही. परंतु तुम्हाला सांगतो, तुमचं आमचं भाग्य आहे, एक तुमच्या आमच्यातला माणूस आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला आहे. आज महिलांचं बघा, 2 कोटीचा निधी आपला कलेक्टर कचेरीत पोहोचला, तुम्ही दिलाय ना? हा, म्हणजे अजून 2 कोटी बरं का, तेव्हा ताईसाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा तुम्ही, सोपं नाही आहे. आणि गेली 2 वर्ष महापालिकेत नगरसेवक आहेत का? बाकीच्या वॉर्डातला नगरसेवक ओळख पण देत नाही, ते म्हणताय बाबा आमचं दुकान बंद झालंय. पण तुम्हाला सांगतो, इथे तुमचे नगरसेवक काम करतायत. बघा ना, सुरक्षित नाशिक. आज कॅमेऱ्याची किंमत आज आपल्याला कळते, कारण शहरात ज्या काही घटना तुम्ही आम्ही बघतोय, ज्या पद्धतीनं मर्डर्स होत आहेत, ज्या पद्धतीनं तरुण ड्रग्ज मध्ये फसले जात आहेत, पण यांच्यावर कुठेतरी कंट्रोल असला पाहिजे, यांच्यावर कोणीतरी सुपरवायझर करणारा असला पाहिजे. तर यासाठी हे कॅमेरे खूप महत्वाचे आहेत. आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे की अशा संवेदनशील प्रतिनिधीच्या पाठीशी आपण सगळेजण उभे राहा. आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्यासाठी काम करतात.
काय आता आम्ही पुन्हा जाणार आहोत, आम्ही याच्यावर थांबणार नाही. आम्ही ठरवलंय नाशिकसाठी काही महत्वाचे प्रोजेक्ट्स आपण घेऊन येतो. नाशिकचा आकृतीबंध आपण आता साहेबांना माहिती आहे की नाशिक महापालिकेत स्टाफच नाही आहे काम करा.
प्रभाग क्रमांक 31 मधील राणेनगर चौफुली, भगवती गॅस समोरील मुख्य रस्ता, भागवत सभागृह, सेंट फ्रान्सिस स्कूल, चेतनानगर उद्यान, लालबाग राजा चौक आदीसह विविध भागात सुमारे 60 CCTV कॅमेरे लावण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे प्रभागातील बहुतांश उद्यानांमध्ये बालगोपाळांसाठी अद्ययावत खेळणी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी बेंचेस बसवण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे प्रभागातील व्यायामप्रेमींसह तसेच तरुणांसाठी ग्रीन जिम बसवण्यात येणार असल्याचे यावेळी माजी नगरसेवक अमोल जाधव, माजी नगरसेविका संगीता जाधव यांनी सांगितले.
तीन मोठे एरिया कव्हर करणार आहे याच्यामध्ये. एक म्हणजे आपला राणीनगर चौफुली संपूर्ण, तो राणीनगरचा रस्ता, त्याच्यानंतर ही व्यायामशाळा, त्याचा बाहेरचा परिसर, त्याच्यानंतर दीर्घायुष्य संघाचं जे कार्यालय त्या ठिकाणी. दुसरा जो आहे संत फ्रान्सिसचा एरिया, त्याच्यानंतर भागवत सभागृह, राणीनगर जलकुंभ, त्यानंतर प्रमुख तिकडचा रस्ता आणि एक आडवा पाठीमागचा रस्ता. त्याच्यानंतर आणखी पुढचं जे आहे कृष्ण मंदिरचा तो परिसर आपण याच्यामध्ये जवळ 60 कॅमेरा आपण या ठिकाणी बसवणार आहे. कॅमेरे आपल्याकडे जास्त आले होते, पण त्यांनी काय केलं की DVR एकच दिला होता, त्याच्यामुळे आम्ही त्याला म्हणलं कॅमेऱ्याची संख्या कमी करा आणि DVR कमीत कमी 3 तरी आम्हाला द्या, जेणेकरून एका ठिकाणी नाही लागणार होते आपल्याला 3 ठिकाणी. हे पहिल्या फेजमध्ये आपण काम करणार आहोत. सेकंड फेजमध्ये मग पुढचा एरिया घेणार आहोत. असे वेगवेगळ्या 4-5 आपण या ठिकाणी फेजमध्ये काम करणार आहोत. प्रामुख्याने जर बघितलं तर हा जो कॅमेरा आहे याची साधारणतः 25 मीटरपर्यंत रेंज आहे, म्हणजे असे चालू कॅमेरे घेतलेले नाही, 25 मीटरपर्यंत कव्हर करू शकतो तो. आणि एकदम याच्या आणि डे नाईट आहे, रात्रीचा सुद्धा तो कॅमेरा दिसणार आहे, म्हणजे असे चालू कॅमेरे नाही ते. आणि त्याची जसं गीते साहेबांनी सांगितलं की त्याची 5 वर्ष वॉरंटी आणि मेंटेनन्स आहे, की आता बंद पडलं तर आपण त्यांना जर कंप्लेंट केली सांगितलं तर ती एजन्सीलाच ते 5 वर्षानंतर स्टेप बाय स्टेप ती पैसे देणार आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये पारदर्शकता खूप चांगली आहे या गोष्टीची. दुसरं जर बघितलं या ठिकाणी की आपण बेंचेस जे आहे जवळजवळ 150 बेंचेस आपल्याकडे आहे, मोठ्या प्रमाणात आहे, 150-200 बेंचेस आहे. तर ते पण आपण ज्या भागामध्ये मंदिर आहे ज्यांना कोणाला लागत असेल त्यांना 2-2 3-3 देण्याची व्यवस्था करू, पण ती जबाबदारी त्यांची राहील. त्याची संपूर्ण माहिती महापालिकेला देईल. मागच्या वेळेला काय आलं की काही लोकांनी आपल्या परिसरामध्ये बेंचेस आले आणि ते टेरेसवर ठेवून घेतले, तर असं व्हायला नको. तर तिकडे पाथर्डी गाव असेल त्या 7 ठिकाणी आपण 10-10 लाख रुपये 70 लाखाचे जे काम आहे आपले ते पण आपण या ठिकाणी करणार आहोत. ग्रीन जिम पण या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर आता पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला टेंडरला काम आहे, महिला व्यायामशाळा आहे, त्याच्यानंतर आणखी वाल कंपाऊंडची उंची वगैरे वाढवणे असे बरेच काम आहे. मध्यंतरी आपण बघा जवळजवळ हे 2 कोटी मागे 3 कोटी 5 कोटीचे काम आपण केले जवळजवळ. त्याच्यामध्ये 5 कोटीमध्ये आपण प्रभाग 30 मध्ये सुद्धा राजूनगर वसाहतीमध्ये आपण कॉन्क्रीटीकरण केलं, पाथर्डी गावात पण आपण तिकडे डांबरीकरण वगैरे केले. म्हणजे अशातला काही भाग नाही त्याच्यामध्ये की आपण एकाच भागात काम केलं. त्याच्यामुळे हे जे आहे आता हे दोन कामं जर बघितले मोठे तर एक भागवत सभागृहात आपलं आता जे काम चालू आहे ते जवळजवळ 50 लाख रुपये आहे. कृष्ण मंदिरच्या इथे अजून काम चालू आहे, जे आपण मंदिराचं काम केलं होत्याचं, ते जवळजवळ 40 लाख रुपयाचं काम आहे आपलं. असे मोठमोठे कामं बरेच आहेत त्या ठिकाणी. तर आणखी आपल्याला काही कामं सुचवायचं असेल तर तुम्ही आपल्या मिटिंगमध्ये आता जसं उद्या आपली मिटिंग आहे मंडळाची.
होतंय का, चोऱ्यामाऱ्या खूप वाढलेल्या आहे. तसंच आपल्या प्रभागामध्ये मुलांचं गुन्हेगारी पण खूप वाढलेली आहे आणि कृष्ण मंदिर असेल, कारण काही विविध भागामध्ये ही मुलं खूप त्रास देत आहेत. कोयते घेऊन फिरतात, काय काय त्यांचं चालू आहे. आता या सगळ्या गोष्टींना आपण CCTV कॅमेरे बसवल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना चाप बसेल आणि आपला प्रभाग हा सुरक्षित होईल. आपण सर्वजण इथं आलात त्याबद्दल धन्यवाद.
यावेळी ज्येष्ठ नागरिक पदाधिकारी अरविंद अत्तरदे यांनीही विविध विकास कामांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
प्रभाग क्रमांक 31 मधील माननीय नगरसेविका सौ संगीताताई जाधव व माजी स्थायी समिती सभापती श्री अमोल जाधव यांच्या माध्यमातून आतापर्यंत 5 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे आणि या 5 कोटी रुपयामध्ये विविध ठिकाणी पेवर ब्लॉक बसवणे, त्याच्यानंतर CCTV बसवणे, त्याच्यानंतर गार्डनमध्ये ग्रीन जिम बसवणे, विविध प्रकारची लहान मुलांसाठी खेळणी बसवणे, त्याच्यानंतर बेंचेस बसवणे, असे खूप कामं या वार्डामध्ये आता सध्या नगरपालिकेत सत्ता नसतानासुद्धा किंवा नगरसेविका नगरसेवक पद नसतानासुद्धा इतका निधी मिळवून आणणं खरोखरच या प्रभागातील लोकांसाठी सौभाग्याची बात आहे आणि त्यांनी तो आम्हाला मिळवून दिला. त्याबद्दल आम्ही ज्येष्ठ नागरिक संघातर्फे, दीर्घायुषी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे अमोल भाऊ तसेच संगीता यांचे आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
यावेळी परिसरातील नागरिक, महिला यांच्यासह दीर्घायुष्य ज्येष्ठ नागरिक संघ, श्रीकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट, सह्याद्री व्यायामशाळा तसेच चेतनानगर विकास मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.